नमस्कार मित्रांनो, परत आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची बातमी, खुशखबर आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचे 22 निर्णय घेण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आचारसंहितेपूर्वी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सातवा वेतन आयोगसुद्धा लागू करण्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि इतरसुद्धा काही महत्त्वाचे निर्णय आहेत. तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. मागील व्हिडिओप्रमाणे यासुद्धा व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, कशा प्रकारे आहे महत्त्वाचे निर्णय जाणून घेऊया. TOTAL SUPPORT या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व निर्णय तुम्हाला सविस्तर कळतील. बघा, अमरावती जिल्ह्यात नवीन मत्स्य विज्ञान महाविद्यालय. महाराष्ट्र पशु व मत्स्यविज्ञान विद्यापीठाअंतर्गत अमरावतीत मत्स्यविज्ञान महाविद्यालय. पश्चिम विदर्भातील पहिले. मत्स्य व्यवसायात 2025पर्यंत नवीन 32 लाख मनुष्यबळाची गरज. 98 पदे निर्माण करणार. त्याचबरोबर 5 वर्षात 133 कोटींचा निधी देणार. त्यानंतर समोर बघा, रेंटल हाऊसिंग स्कीममध्ये आता केवळ 100 रुपये मुद्रांक शुल्क. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण क्षेत्रासाठी निर्णय. विकासाकडून रेंटल हाऊसिंग योजनेत मुद्रांक शुल्क 100 रुपये निश्चित. त्यानंतर बघा, सर्वात मोठा निर्णय, विद्यापीठातील शिक्षक व समकक्ष संवर्गांना सातवा वेतन आयोग. राज्यातील अकृषी विद्यापीठे, विधी विद्यापीठे, संलग्नित अशासकीय अनुदानित महाविद्यालये, शासकीय महाविद्यालये, विज्ञान संस्था, अनुदानित अभिमत विद्यापीठामध्ये लाभ. शिक्षक व शिक्षक समकक्ष संवर्गांना सातवा वेतन आयोग लागू. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या सुधारित शैक्षणिक अर्हता पात्रता लागू. प्राचार्य कुलगुरू, कुलगुरूंनाही लाभ. वार्षिक 800 कोटी रुपयांचा भार. त्यानंतर समोर बघा, सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचे नाव. सोलापूर विद्यापीठाचे आता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर असे नामकरण. दीर्घकालीन मागणी पूर्ण. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती घोषणा. त्यानंतर बघा, नागपूर कोराडीत 2.660 मेगावॅट क्षमतेचा सुपरक्रिटिकल तंत्रज्ञानावर आधारित प्रकल्प. कोराडीत कोळशावर आधारित 2.660 मेगावॅट क्षमतेचा सुपर क्रिटिकल तंत्रज्ञानावर आधारित प्रकल्प. सुमारे 9,881.60 कोटी रुपयांचा प्रकल्प. MERCकडून मान्यता मिळताच 20% भाग भांडवल राज्य सरकारकडून. याशिवाय महानिर्मितीच्या कोराडी नागपूर येथील संच क्रमांक 6चे नूतनीकरण आणि आधुनिकीकरण करणार. या प्रकल्पासाठी 563.12 कोटी रुपये खर्चाला मान्यता. त्यानंतर बघा, यवतमाळ बेंबळा नदी प्रकल्पासाठी 3,517.83 कोटी रुपये. यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव तालुक्यातील बेंबळा नदी प्रकल्पासाठी 3,517.83 कोटी रुपयांना मंजुरी. नेर, बाभुळगाव, कळंब, राळेगाव, मारेगाव या 5 तालुक्यांना लाभ. 45,818 हेक्टर क्षेत्राला सिंचन लाभ मिळणार. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समाविष्ट प्रकल्प.
त्यानंतर बघा, वाघाडी नदी पुनरुज्जीवन प्रकल्प विशेष पथदर्शी प्रकल्प राबविणार. यवतमाळ जिल्ह्यातील वाघाडी नदी आणि शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी प्रकल्प. श्री सद्गुरू यांच्या इच्छा फाउंडेशनबाबत प्रकल्प राबविणार. राज्य सरकारतर्फे 415.44 कोटी रुपये उपलब्ध करून देणार. 5 वर्षात पूर्ण करणार प्रकल्प. यासाठी SPV स्थापन करणार. CSRच्या माध्यमातून निधी उभारणार. त्यानंतर बघा, व्याघ्र प्रकल्पातील पुनर्वसित कुटुंबांना सोयीसुविधा रक्कम परत करणार. व्याघ्र प्रकल्प, राष्ट्रीय उद्याने, अभयारण्य क्षेत्रातील पुनर्वसित नागरिकांचा प्रश्न. 10 लाख रुपये पुनर्वसन रक्कम स्वीकारल्यानंतर सोयीसुविधा कपातीची रक्कम परत करण्याची मागणी. त्यानुसार ही रक्कम परत करणार. त्यानंतर बघा, 6 शासकीय महाविद्यालयांमध्ये मनुष्यबळ विकास प्रकल्प. वैद्यकीय शिक्षण विभागाच्या 6 शासकीय वैद्यकीय महाविद्यालये आणि रुग्णालयामध्ये केंद्राच्या 100% अनुदानातून प्रकल्प. Human resource development for emergency medical services अशी केंद्र स्थापन करणार. आपत्कालीन वैद्यकीय सुविधांसाठी मनुष्यबळ विकसित करणे सोपे होणार. त्यानंतर बघा, शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय रुग्णालयांना यंत्रसामुग्री PSकडून खरेदीचा पर्याय. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या नियंत्रणातील शासकीय वैद्यकीय व दंत महाविद्यालयांना यंत्रसामुग्री सार्वजनिक उपक्रम कंपन्याकडून खरेदीचा पर्याय. अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव वैद्यकीय शिक्षण यांच्या अध्यक्षतेतील समितीची मान्यता आवश्यक. त्यानंतर समोर बघा, पुरंदर पुणे विमानतळासाठी SPV स्थापन करण्यास मान्यता. पुरंदर पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी संयुक्त कंपनी स्थापन करणार. महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी नोडल एजन्सी म्हणून काम करणार. MADC 19%, CIDCO 51%, उर्वरित समभाग MIDC, PMRDA यांचा संयुक्तपणे. भूसंपादन पुनर्वसनाची जबाबदारी जिल्हाधिकारी यांची. यामुळे विमानतळ उभारणीच्या कामाला गती येणार. प्रतिवर्ष 1.5 लाख प्रवासी क्षमता, 8 लाख प्रवाशांकडून वापर. त्यानंतरचा महत्त्वाचा निर्णय बघा, मातोश्री वृद्धाश्रमातील वृद्धांना परिपोषण अनुदान, कर्मचाऱ्यांना मानधन. सामाजिक न्याय विभागांतर्गत 23 विनाअनुदानित मातोश्री वृद्धाश्रमांना अनुदान. वृद्धांना परिपोषण अनुदान 1500 रुपये प्रतिमाह. वर्षाकाठी 6.29 कोटी रुपयांचा खर्च. मानधनापोटी वर्षाला 2.15 कोटी रुपयांचा खर्च. त्यानंतर बघा, नागपूर, अमरावती, वर्धा जिल्ह्यात सिट्रस इस्टेटची स्थापना करणार. पंजाबमधील होशियारपूरच्या धर्तीवर नागपूर, अमरावती आणि वर्धा जिल्ह्यात सिट्रस इस्टेटची स्थापना करणार. फळ पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांचे उत्पादक गट स्थापन करणार. उत्पादनास प्रोत्साहन, प्रक्रिया, पॅकेजिंग, साठवणूक, बाजारपेठ, वाहतूक, निर्यात इत्यादी सुविधा देणार. संत्रा व इतर लिंबूवर्गीय फळांसाठी फायदा. नवनवीन तंत्रज्ञानाचा फायदा मिळणार. उमरखेड अमरावती, धिवरवाडी नागपूर, तळेगाव श्यामजी पंत वर्धा. त्यानंतर ठाण्यासाठी वर्तुळाकार मेट्रो प्रकल्पाची अंमलबजावणी. ठाण्यात वर्तुळाकार मेट्रो प्रकल्पास मंजुरी. एकूण लांबी भुयारी मार्गासह 29 किलोमीटर.
2025पर्यंत 5.76 लाख प्रतिदिन प्रवासी. 20 उन्नत स्थानके, 2 भुयारी असे एकूण 22 स्थानके. 13,095 कोटी रुपयांचा खर्च. नागपूर पुण्याच्या धर्तीवर प्रकल्प. नवीन ठाणे ते ठाणे स्टेशन अशी स्थानके प्रस्तावित. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.